आणि मग हातात चाबूक आहे, मग मारी ती तोडी ती जोडी ती निष्ठर यमाचे किंकर भाऊसा लय हानीत्यात. मी बी अजून बघितलं नाही, कारण मी बी अजून गेलो नाही. ज्या दिवशी मी जाईन त्या दिवशी मला बी कळते किती हानीत्यात, पण आम्हाला नाही. जिब्बजे नाही करणार आयो लय रट्ट खाता, लय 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 हाणत्यात लय. अजून तुम्हाला वाटचा झपका काहीच माहित नाही. आम्ही उगं थोडं सांगतोय, कारण आम्हाला बी लय माहित नाही. पण वर गेल्यावर लय हाणते ना. अजून बी तुमचा आमच्या भरोसा नसेल, सोनू तुझा माझ्या हा जर अजून बी तुमचा आमच्या विश्वास नसेल तर फक्त मरून बघा. मग वर गेल्यावर कळंन किती हानीत ते. फक्त हाणल्यावर आम्हाला सांगायला नका किती हाणलंय, नाही तर आम्हाला मेळ लागायचं नाही कुणीकडे पळावते. आणि आता अजून बी कळत नसेल तर आता जरा नीट ऐक.
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल. हे सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी. हे काळ्या राती तडपत होतं तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, राजा तो गुणवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी, सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव. शकून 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 सांगावया, शकून सांगावया, शकून सांगावया. हे आत्मा पुरात मामाच्या दारात भक्त हा नाचतो, आत्मा पुरात मामाच्या दारात भक्त हा नाचतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो, झांज ढोल वाजतो मामाचा छबिना गाजतो. हे बाळू मामा वैदल वैदल वैदल, त्यानं मेंढ्या केल्या पैदल पैदल पैदल. बाळू मामा वैदल वैदल वैदल, त्यानं मेंढ्या केल्या गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, अरे गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा, गुलाबी गुलाबी मामाचा फेटा. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली. जय जय जय. ज्याला ज्याला वाटतंय, ज्याला ज्याला वाटतंय आपल्याला देवानं दोन हात दिलेत, त्यांनी त्यांनी हात वर करा सर्वांनी. हा, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
जय जय भवानी, जय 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 शिवाजी.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, नीतिवंत, गुणवंत, शौर्यवंत, कीर्तिवंत, वरदवंत, जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर गणपती बाप्पा.
हे काय सोपं आहे काय? घासा बसून एवढा जीव बाबा, ही काय पाचशे घेऊन मतदान करणार रक्त आहे वय? हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातून निर्माण झालं रक्त आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची ताकद ऐकून जा. अरे ओम म्हटल्यानंतर शांती मिळते, ओम म्हटल्यानंतर शांती मिळते, रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर पुण्य मिळतं. पण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्याबरोबर अंगामध्ये हजारो हत्तीचं बळ मिळतं, अंगामध्ये हजारो हत्तीचं बळ मिळतं. अरे ऐकून जा, वाऱ्याचा वेग जास्त नव्हता, वाऱ्यापेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इरादा मात्र कायम नेक होता. असा जिजाऊ आऊसाहेबांचा लेख लाखात एक नाही, जगात एक होता. अरे बायकोच्या इच्छेसाठी महाल, राजमहाल, ताजमहाल बांधणारे अनेक राजे होऊन गेले, पण आईच्या इच्छेसाठी उभं स्वराज्य निर्माण करून गेलेले एकच राजे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि सर्वात महत्वाचं आणि सर्वात मेन ऐकून जा, या जगात सर्वात मोठे एकोणीस राजे होऊन गेले, त्यापैकी फक्त एकाच राजाची आरती होते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हा आमचा अभिमान आहे आणि हा आमचा स्वाभिमान आहे. आणि बाबा आता आपल्यातलेच काय काय म्हणायला लागलेत, महाराज छत्रपती शिवाजी महाराज काय कीर्तनातला विषय आहे का? मग सासू सुना काय कीर्तनातला विषय आहे का? उलट सासू सुना सांगण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज सांगा, जग चांगल्या मार्गावर चलल. आणि जेवढं ज्ञानोबरायचं, तुकोबरायचं आणि विठ्ठलाचं नाव घेतलं पुण्य मिळतं का, तेवढं छत्रपतीचं नाव घेतलं सुद्धा पुण्य मिळतं. कारण पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे, सज्जनाला लाजवेल इतकं तेजस्वी आणि ओजस्वी जीवन ते जगले. पण मागणं मात्र आईनं सार्थक केलं म्हणून विषय सोडणार नाही. ज्यावेळेस जिजाऊ साहेबांना डोहाळे लागले, दिवस गेले, त्यावेळेस जिजाऊ साहेब भवानी मातेसमोर उभा आहेत आणि त्या भवानी मातेला हात करून सांगतायत, ए आई ऐक, द्यायचायच ना तर एकच पुत्र दे, पण आईचा पुत्र दे गुंडा ज्याचा त्रैलोक्य.
लोकी झेंडा.
द्यायचा आहे तर एक दे, खायला करण भुईला भार नको. आणि आले ना छत्रपती शिवाजी महाराज जन्माला, पण कोणामुळे घडले? मासाहेब जिजाऊ साहेबांनी. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्यात केलेली सर्वात मोठी क्रांती प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, त्याशी नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची हराबरा, करील काय कल्पना युक्तीची हराबरा. राजा छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाच्या भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याला सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला, आणि अशा या शामियाना खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अहो म्हणतात ना, होते जीवाची म्हणून वाचले शिवाजी. आणि निश्चित वेळ अगोदर अफजल खान त्या शामियात येऊन बसलेला आणि निश्चित वेळेनंतर छत्रपती शिवाजी महाराज येताना दिसताय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, <laughs> आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी राजानं छत्रपती शिवाजी महाराजांना खानाला आलिंगन दिलं आणि खानानं दगा केला. खानाचा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्या छत्रपती शिवाजी महाराजांना संधी साधली. पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, टारा फाडलं पोटाला, खानाचा कोथळा बाहेर आला आणि खान जागीच गतप्राण झाला. आणि अशा पद्धतीनं प्रतापगडचं युद्ध संपलं आणि या युद्धामध्ये आम्हा हिंदूंचा विजय झाला आणि अफजल खानाचा पराभव झाला. प्रतापगडचे युद्ध झाले. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी, भगवान बाबा हे कोण्या जाती धर्माचे नव्हते, हे कोणत्या जातीपुरते मर्यादित नव्हते. त्यामुळं मी त्या मर्यादित राहणार नाही. हे सगळ्यांनी आपल्या भारतातल्या हिंदूंसाठी कार्य केलंय, आपल्या सगळ्यांसाठी कार्य केलंय. यांनी कधी ते बघितलं नाही, म्हणून सगळ्यांनी हात वरती करायचे, सगळ्यांनी.
पाठीमागची
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर गणपती बाप्पा. आज गणपती बाप्पांचा जन्म आहे, गणेश जयंती.
गणेश जयंती,
आणि ऐका बरं का, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते ना तर हे मंदिर नसतं. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर मंदिरावरती कळस नसता. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या अंगणात तुळस नसते. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या आया बहिणींच्या कपाळावरती कुंकू दिसलं नसतं. हे जर उपकार कोणाचे असतील तर ते माझ्या राजाचे. आणि छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराजांच्या पावलावरती पाऊल ठेवून एका स्त्रीनं राज्य कारभार केला. आज बारा ज्योतिर्लिंग, आज जी बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी आता एक काशीला सर्वात मोठा कुंभमेळा चाललाय. पण बाबा हे बारा ज्योतिर्लिंगांचे खऱ्या अर्थानं जीर्णोद्धाराचं कार्य कोणी केलं असेल तर ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवीने केलंय.
वा वा.
मंदिरं असतील, मंदिरावरती घाट असतील, नद्यांवरती घाट असतील, पाण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, हे सगळं कोणी केलं तर ते अहिल्यादेवीने केलं. आणि महिला मंडळ तुम्ही आज इथं बसताय ना एवढ्या थाटात माटात, हे जर उपकार आपल्यावरती कोणाचे असतील तर ते सावित्रीबाई फुलेंचे. त्यांनी जर स्त्री शिक्षणाची गंगा पुढे नेली नसती, किती त्रास झाला बाबा. अंगावरती शेण टाकलं लोकांना, पण त्याची पर्वा केली नाही, त्याची पर्वा केली नाही. पण आज त्यांच्यामुळं प्रत्येक घराघरातली लेक स्त्री शिकली, प्रत्येक घराघरातली मुलगी शिकली. एवढीच नाही, आज भारताची राष्ट्रपती सुद्धा मुलगी आहे, एक स्त्री. हे जर कुणाचे उपकार असतील तर ते त्यांचे.
ते त्यांचे. म्हणून फक्त त्यांची आठवण करा. त्यांना कुठल्या जातीत कुठल्या धर्मात बांधून ठेवू नका. त्यांचं कार्य उदात्त आहे, त्यांना त्यांच्या जागेवरती राहू द्या, संतांना त्यांच्या जागेवरती राहू द्या आणि आपण आपल्या जागेवरती राहा. आपण आपल्या जागेवरती राहण्याचा प्रयत्न करा. माझा हा विषय नाही, मी कधी या विषयाला हात घालत नाही, पण योगायोगानं माझ्या मुखातून ते आलंय म्हणून ते बोलण्याचा प्रयत्न करतो. निश्चित भजन करा तर जन्म सफल आहे, तर देवाला मागायचा किती करे. आणि मग ज्या ज्या वेळेस देवाना नाथ बाबासमोर संतांसमोर उभा राहावं त्यावेळेस एकच मागावं, नामस्मरण घडो संत समागम वाहुगाची भ्रम नको देवा. या जगातलं सर्वात मोठं मागणं माझ्या नामदेवरायानं केलं. आजही बघा, जर पंढरपूरला गेला तर नामदेव पायरीवरती पसायदान शब्द लिहिलेला आहे. बाबा मला लहानपणी आठवायचं, आम्हाला शाळेत फक्त पसायदान ज्ञानोबरायचं शिकवलं जात आहे, पण आज नामदेव पायरीवरती पसायदान कोणाचं असेल त्यावेळेस बाबा तिथं एक गोड पसायदान दिलंय, गोड अभंग आहे. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो. पुढे या जगातलं सगळ्यात मोठं मागणं मागितलंय, अहंकाराचा वारा न लागो राजसा माझ्या विष्णुदासा भावे. कारण कारण थोडं जरी थोडं जरी आलं ना बाबा तरी माणसाला अहंकार येतोय. आणि ते लुंग्या पुंग्याला धरण काय नवल अहंकाराची गोठी, विशेष लगे अज्ञानाच्या पाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटना चवी. म्हणून गोड बोलून जाईल, फक्त गोड बोलून जाईल एवढं आहे का. लय श्रीमंती आली म्हणून कधी माजायचं नाही आणि गरिबी आली म्हणून लाजायचं नाही. दिवस कधी कुणाचा बदलल सांगता येत नाही. श्रीमंती आणि गरिबी ऊन सावलीचा खेळ आहे बाबा. कधी राजाचा रंक होईल, रंकाचा राजा होईल सांगता येत नाही. आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे झाले ना, हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी, तुका म्हणे आले समर्थाच्या मना, जरी होय राणा रंक त्याचा. म्हणून निश्चित बोलेल, आपला मित्र गरीब आहे, आपला शेजारी गरीब आहे, तर त्याच्या गरिबीवरती हसायची चेष्टा कधी करू नका, कारण देव कधी आपल्याला त्याच्या जागेवर नेऊन ठेवेल ना सांगता येत नाही. दिवस बाबा बदलायला वेळ लागत नाही, पटवून देतो मी. एरवी आपल्या दारात जर कावळा आला तर त्याला दगड घेऊन आपण हाणून पाठवतो, बरोबर ना? कारण त्याचं येणं शुभ नाही, त्याचा रंग चांगला नाही, त्याचा आवाज पण गोड नाही, त्याला आम्ही दगड घेऊन हाणून पाठवतो. पण एक दिवस त्याच कावळ्याचा येतो, त्याच कावळ्याला मानानं बोलावं लागतं बाबा, त्याच्याच पाया पडावं लागतं, त्यालाच खाऊ घालावं लागतं, पितृपक्ष किंवा दहावा. दिवस बदलायला वेळ लागत नाही. उदाहरण तुमच्या समोर सांगतो, ऐका. ते हे माहिती आहे का सूरज चव्हाण, ते बारामतीचा, तुम्हाला माहित असेल. हा, सूरज चव्हाण ते बारामतीचा, बुक्की टिंगुल माय मली माता, माहिती आहे का नाही? सूरज चव्हाण कीर्तनात सांगतोय, त्याचं कारण असं आहे, एक वर्षापूर्वी त्याच्या कमेंट बॉक्समध्ये लोक शिव्या द्यायची त्याला, थांबला नाही तो, थांबला नाही तो. आणि आपल्याकडे म्हणे थांबला तो संपला, थांबला नाही तो बाबा, चालत राहिला. आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा शो बिग बॉस विनर झाला, विनर. आणि ज्यानं शिव्या दिल्या का ते आज त्याला घरी बोलवायला दोन दोन लाख रुपये द्यायला लागले. दिवस बदलवता येतो, फक्त आपल्या जिद्द ठेवा. कधी बदलल सांगता येत नाही. गोड बोलून जाईल. चालताना एक पाय पुढे असतो, एक पाय मागं असतो. पुढच्या पायाला अभिमान नसतो मी पुढे आहे, आणि मागच्या पायाला वाईट पण वाटत नाही मी मागे आहे, कारण त्यांना माहिती आहे क्षणार्धात चित्र बदलणार आहे. मागचा पुढे जाणार आहे, पुढचा मागे येणार आहे. गर्व कशाचा करायचा आहे? जिवंतपणी पक्षी किड्या मुंग्यांना खातात, पण ज्यावेळेस तो पक्षी मरतो का त्यावेळेस याच किड्या मुंग्या त्या पक्षाला खातात. वेळ प्रत्येकाची ते, फक्त एक काम करा, वेट अँड वॉच, वाट पहा, वेळ नक्की तुमची येईल. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला त्रास दिलाय तुमच्या दुप्पट त्यांना त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या सृष्टीचा नियम आहे, जसं कराल तसं भराल, जसं पेराल तसं उगवल्याशिवाय राहणार. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. झालंय आपलं कीर्तन. महिला मंडळ, फक्त तुम्ही एवढ्या बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. ही तरुण मुलांनी केलेला खटाटोप आहे. आणि एक सांगेल गाड्या, या ठोंबरे टाकळीमधलं तरुण मंडळ जर कीर्तनात येऊन बसत असेल, कीर्तनाचं सौजन्य घेत असेल, त्यांना कीर्तन आवडत असेल, तर निश्चित तुमच्या टाकळीचं भवितव्य उज्ज्वल आहे, निश्चित उज्ज्वल आहे. हे हे बाळाचे मुलाचे पाय पाळणे दिसतात, हे दिसतंय. आपण गेल्यानंतर परमार्थ बंद नाही राहणार, परमार्थ निश्चित चालणार म्हणजे चालणार. ही धुरा सांभाळणारी मुलं तयार झाली. एकदा जोरदार टाळी आपल्या गावातल्या तरुणासाठी झाली पाहिजे. आणि तुम्ही इथं आलाय म्हणून तुमच्या पद्धतीनं बोलण्याचा प्रयत्न करतो. एक उदाहरण सांगतो आणि संपवतो कीर्तन, महत्वाचं आहे. चार जानेवारी दोन हजार पंचवीस, तशी माझी आता परिस्थिती राहिली नाही, पण तरी पाच मिनिटं मुलांसाठी घेतो. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेचं, एका स्त्रीचं तृतीय पुण्यस्मरण होतं. त्या स्त्रीचं नाव होतं सिंधुताई सपकाळ. ऐकून आहात? ऐकून आहात? मी आज सिंधुताई कीर्तनात सांगतोय, ऐका. का सांगतोय? नवऱ्यानं टाकून दिलं, बापाच्या दारात गेली, बापानं सांगितलं दिली त्या दिवशी मिली, परत माझ्या दारात यायचं नाही. आई प्रत्येकाच्या दारात जात होती, हात पसरत होती, सांगत होती कुणीतरी भाकर द्या रे, तुम्ही भाकर दिली ना तर मी पण जगेल आणि माझं लय लहान लेकरू आहे ते पण जगेल. पण हे जग इतकं निष्ठुर आहे, जिवंत माणसाला आधार देताना माणसं हजार वेळा विचार करतात, पण मेल्यावरती मात्र चौघ चौघ जण खांदा देण्यासाठी घरपड करतात. अरे मेल्यावरती खांदा द्यावा लागतो, ती आमची धर्मसंस्कृती आहे, त्यात बदल नाही करता येणार. पण जिवंतपणे एखाद्या व्यक्तीला आधार देऊन बघा, त्या व्यक्तीच्या जगण्यातला आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आलाय त्या कीर्तनात तर महत्वाचं ऐकून जा. कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा, ते आम्ही रोजच बनतोय गड्या, कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा कोणाच्या तरी जीवनातलं आनंदाचं कारण बनण्याचा प्रयत्न करा. हनुमंतराय तुम्हाला सुखी केल्याशिवाय राहायचे नाही. मसनवाट्यात जायची, विसाव्यावरती मांडलेलं पीठ घ्यायची, त्यात पाणी टाकायची, त्याच प्रेतावरती एखादा जळता निकारा घ्यायची, त्याच्यावरती भाकर थापायची. एक दिवस मनात आलं, हे जग नाही, असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. बाबा रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार. आणि कधी कधी माणसं हातबल होतात बरं का बाबा, वाटतं सगळं संपलं, आता जगण्यात राम राहिला नाही. पण ज्यावेळेस शंभर रस्ते बंद होतात का, त्यावेळेस निश्चित एक रस्ता तिथून मिळतो म्हणजे मिळतोच. फक्त शंभर रस्ते डावलून पुढचा रोड चालू करायची आपली पद्धत पाहिजे, आपली तयारी. आपल्याकडे कधी कधी म्हणे शेवटच्या घावाला सुद्धा पाणी लागत. पण बाबा ती शेवटची पार, शेवटचा घाव हानीपर्यंत तग धरायची आपली तयारी पाहिजे, थांबायची तयारी पाहिजे. आज दहावीच्या मुलांना, बारावीच्या मुलांना, पंधरावीच्या मुलांना थोडे थोडे मार्क कमी पडले तरी आत्महत्या करताना दिसत आहेत. दहावीचे, बारावीचे, ग्रॅज्युएटचे मार्क म्हणजे आयुष्य, म्हणजे आयुष्य. आणि जर असंच असतं तर दहावी नापास सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला नसता. ज्या स्त्रीचं मी वर्णन करतोय त्या स्त्रीला डॉक्टर की पदवी मिळाली नसती, पद्मश्री पुरस्कार मिळाला नसता. म्हणजे शिकायचं नाही, मार्क मिळवायचे नाही असं नाही बरं का, पण कधी कधी नसतं आपल्या नशिबात. मी माझ्यावरून सांगतो महाराज, इथं जर तरुण कोण शिकत असतील, एम पी सी यू पी सीचा अभ्यास करत असतील तर त्यांच्या लक्षात येईल. The unique academy माहिती का? The unique academy महाराष्ट्रातली एम पी एस सी U P S सीची करिअर अकॅडमी, सगळ्यात टॉप अकॅडमी. बाबा त्या अकॅडमीचा सगळ्यात टॉपर विद्यार्थी मी, सगळ्यात टॉपर. जर शिक्षकाचं चुकलं ना, ते चालू आहे, एक दोन दिवसात ते पडेल. शिक्षकाचं चुकलं ना तर मी शिक्षकाला सांगायचो, शिक्षक तुमचं चुकतंय सर, तुमचं चुकतंय. बाबा एवढा टॉपर होतो, पण माझ्या नशिबात नसेल एखादा अधिकारी म्हणून. मी थांबलो नाही, थांबायचं नाही ठरवलं, चालत राहायचं. आणि लक्षात आलं, बाबा जसं कळतंय का मला तसं माझ्या घराशेजारी मंदिर आहे, आणि जसं कळतंय तसं मी गातोय, जसं कळतंय तसं मी गातोय. बाबा मला माहित होतं माझ्या वडिलाची मिराशी गा देवा तुझी चरण सेवा. मला माहित होतं, चांगलं व्याख्यान करत होतो, चांगला अभ्यास होता, कीर्तनाला साथ केली, मोठ्या मोठ्या कीर्तनकाराला साथ केली होती, अभ्यासही तेवढा होता. आता विचार केला फेटा बांधायचा, बाबा फेटा बांधला आणि तीन वर्षात महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात एक बी तालुका सोडला नाही. महाराष्ट्रात उघडून पेलोय, पण महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात एक तालुका सोडला नाही. तीन वर्षात कमीत कमी पाच लाख किलोमीटरचा प्रवास आहे, पाच लाख. बाबा एवढी धावपळ चालू आहे. आज पैसा जास्त असेल कमी असेल मला माहित नाही, आज माझ्याकडे संपत्ती कमी असेल जास्त असेल मला माहित नाही, तिथं असो तर संपत्ती कमी असेल जास्त असेल मला माहित नाही, पण बाबा इथं जो आनंद आहे ना, या आनंदा इतका आनंद या जगात कुठंच नाही. पैसा कमी असेल आमच्याकडे, पण आमच्या इतका बाबा सुखी समाधानी आनंदी कुणीच नाही, कुणीच नाही. आ बघा तिच्या मनात आला असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार, मरणार. तेवढ्यात एक भिकारी मरणासन्न अवस्थेत ब्रिज खाली पडलाय. तो हाक मारतो, एक कोणीतरी पाणी पाजा रे, शेवटच्या घटका मोजतोय, कोणीतरी पाणी पाजा. आणि तो आवाज सिंधुताईने ऐकला आणि सिंधुताईने विचार केला, ए सिंधुताई पाच मिनिटात मरशील, म्युन्सिपाल्टीची गाडी तुझी राख करेल, तुझा नवरा सुद्धा तुला अग्निडाग द्यायला यायचा नाही. जगलीस तर काय जगली ग, किड्या मुंग्यासारखी जन्माला आली, किड्या मुंग्यासारखी पाच मिनिटात मरून जाशील. मरायची मर, नाही थांबवणार तुला कोण, पण जाता जाता पुण्य करून मर, त्याला पाणी पाज. तिने विचार केला, पाणी त्याला पाजलं, पाणी पाजता पाजता बाबा लक्षात आलं साडीच्या पदरात भाकर आहे आणि मेल्यानंतर या भाकरीचं करायचं काय. भाकर सोडली, तिचा भुगा केला आणि त्या माणसाला खाऊ घातली. परिणाम दादा जे मरायला लागलं होतं का ते जगलं. आणि त्या जगल्यानंतर सिंधुताईने विचार केला, ए मी असा एखादा जगू शकते तर मी असे हजारो जगू शकते. कोण बोलतंय?
सिंधुताई सपकाळ याच्या पुढे ऐकून जा, जिला स्वतःला खायला नाही का ती म्हणते या जगाचा आधार व्हायचा, याला म्हणतात आत्मविश्वास. आणि आलाय त्या ठिकाणी तर ऐकून जा. अरे जिद्द सुद्धा अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवता आल्या पाहिजेत. आणि प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट मिळवता येत नसेल तर ती सोडूनही द्यायला शिका. कारण या जगातलं सगळंच आपल्या म्हणण्याप्रमाणे होत गेलं असतं ना तर जगण्याला गंमत आणि त्या विटेवरच्या पांडुरंगाला किंमतच राहिली नसते. विटेवरच्या पांडुरंगाला किंमतच राहिली नसते. मरण्याचा निर्णय बाजूला केला, पुण्याला गेली. दगडूशेठ ट्रस्टच्या गणपतीला आपली एकुलती एक ममता नावाची मुलगी आंदण दिली. मांजरी येथे ममता सदन नावाचा अनाथाश्रम स्थापन केलं. जाता जाता मरता मरता सव्वीसशे अनाथ लेकरांची आई होऊन गेली. जगायचंय तर त्या सिंधुताईसारखं जगायचा प्रयत्न करा. जगायचंय तर त्या रतन टाटासारखं जगण्याचा प्रयत्न करा. स्वतःसाठी तर सगळे जगत असतात, पण कधी कधी आपल्यामुळं दुसऱ्याच्या जीवनात सुख येईल, दुसऱ्याच्या जीवनात आनंद येईल, असं जगण्याचा प्रयत्न करा. कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझं काय भाग्य मला माहित नाही बरं का महाराज लोक, पण ज्या सिंधुताईचं चरित्र सांगतोय का, ज्या सिंधुताईचं व्याख्यान ऐकायला जगात गर्दी राहायची, महाराष्ट्रात भारतात नाही म्हणता भारताच्या बाहेर सुद्धा ज्या सिंधुताईचं व्याख्यान ऐकायला लाखोची गर्दी राहायची का, त्या सिंधुताईचं पुण्यस्मरण माझ्या कीर्तनानं पुण्यात पार पडलंय. हे माझं भाग्य आहे, कारण माझं जगणं तसे, मी त्या पावलावरती जगत असतोय. शेवट मी सगळं सांगतो, फक्त एकदा त्या देवाचं नामस्मरण करा. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. झालेल्या कीर्तनरूपी सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देत असताना बोलता बोलता एखादा शब्द चुकला असेल, तुमच्या जिवारी लागला असेल तर मायेच्या अंतकरणातून माफ कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जे काही योग्य वाटलं असेल त्याचा जीवनात अंगीकार करा. या कीर्तनातून नाही काय घेऊन जाता आलं तरी फक्त एक गोष्ट घेऊन जा, मिळालंय चंदन याचा कोळसा होऊ देऊ नका, एवढं करा, बस झालं घरी. याच्या पलीकडे काही नाही केलं ना तरी चालेल, नामस्मरण करा. महाराज पुढे म्हणतात, पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धी नाही. कारण नाम घेता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली. जर भगवंताचं नाव घेत जर वाटेनं चालत राहिला तर एका एका यज्ञाचं पुण्य एका एका नामस्मरणासोबत घडत असते. म्हणून त्याचं नाव घ्या. पण कोणत्या नावाचं? ज्या देवाच्या, ज्या पवनसुत हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये आपण बसलोय त्या हनुमंतरायानं ज्यांचं आयुष्यभर नामस्मरण केलं, प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण केलं, फक्त दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण त्या हनुमंतरायाचे आपण सेवक आहेत. फक्त शेवटी त्या हनुमंतरायाचं भजन करा. कसं? सगळ्यांनी हात वर करा. तशी झोपा घालवतो सगळ्याच्या. जुनं गाणं आहे हनुमंतरायाचं. तुला रामाचं वरदान अरे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय
हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया,
बालपण गेलासी तू सूर्याला धराया. बालपण गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरती थरथरले आसमान. हादरली ही धरती थरथरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
राम लक्ष्मण जानकी
जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.